नमस्कार, मी प्रणाली कापसे. वृत्तवेधच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. दहावी बोर्ड परीक्षेच्या निकालात कोकण विभाग राज्यात अव्वल. सोलापूर जिल्ह्याचा लागला पंच्याण्णव पूर्णांक पंचवीस टक्के निकाल. झेडपी शिक्षणाधिकाऱ्यांची माहिती. सोलापूर शहर जिल्ह्यास अवकाळी पावसाने झोडपले. शहरातील घरांवर झाडे पडून झाले अतोनात नुकसान, तर शेतात केळीच्या बागा झाल्या उद्ध्वस्त. सरकारने तात्काळ पंचनामा करण्याची केली जातीये मागणी. शासकीय योजनेतील मोफत पाठ्यपुस्तके महापालिकेच्या वितरण केंद्रामध्ये दाखल. सुमारे पावणे तीन लाख पुस्तकांचे तीस मे रोजी शालेय स्तरावर होणार वितरण. आणि सोलापुरात सिनेस्टाईल पद्धतीने नववधूने केली सासरची फसवणूक. लग्नाचा खोटा बनाव करून लाटले सव्वा तीन लाखांचा मुद्देमाल. ठकसेनी टोळीच्या सहा जणांविरुद्ध झाला गुन्हा दाखल. महाराष्ट्र राज्य शिक्षण मंडळाच्या वतीने घेण्यात आलेल्या दहावी बोर्ड परीक्षेचा निकाल जाहीर झाला असून सोलापूर जिल्ह्याचा निकाल पंच्याण्णव पूर्णांक पंचवीस टक्के इतका लागल्याची माहिती जिल्हा परिषद शिक्षणाधिकारी यांनी दिली आहे. मार्च चोवीस मध्ये घेण्यात आलेल्या दहावीच्या परीक्षेचा निकाल जाहीर झाला असून सोलापूर जिल्ह्याचा निकाल पंच्याण्णव पूर्णांक पंचवीस टक्के लागला आहे. पुणे विभागाचा निकाल सत्त्याण्णव पूर्णांक तीस टक्के लागला आहे. जिल्ह्यामध्ये मंगळवेढा तालुक्याने बाजी मारली असून तब्बल अठ्ठ्याण्णव पूर्णांक अकरा टक्के इतका असून सर्वात कमी निकाल हा शहर दक्षिण व शहर उत्तरचा लागला असून त्याची टक्केवारी चौऱ्याण्णव पूर्णांक पंचावन्न इतकी आहे. सोलापूर जिल्ह्यात सहासष्ट हजार दोनशे अडोतीस विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती. त्यापैकी पस्तीस हजार पाचशे पंधरा मुले तर तीस हजार एकशे छप्पन्न मुली असे एकूण पासष्ट हजार सहाशे एकाहत्तर विद्यार्थी परीक्षेस बसले होते. त्यामध्ये तेहतीस हजार तीनशे पंधरा मुले तर एकोणतीस हजार दोनशे सदोतीस मुली असे एकूण बासष्ट हजार पाचशे बावन्न विद्यार्थी पास झाले आहेत. मुलींच्या पास होण्याचा टक्का हा शहाण्णव पूर्णांक पंच्याण्णव तर त्र्याण्णव पूर्णांक आठ टक्के मुले पास झाले. जिल्ह्याचा निकाल हा पंच्याण्णव पूर्णांक पंचवीस टक्के लागला आहे. दरम्यान सोलापूर जिल्ह्यातील तालुक्यांची आकडेवारीत अक्कलकोट शहाण्णव पूर्णांक अठ्ठेचाळीस, बार्शी शहाण्णव पूर्णांक एकोणीस, करमाळा पंच्याण्णव पूर्णांक ब्याण्णव, माढा शहाण्णव पूर्णांक सहा, माळशिरस सत्त्याण्णव, मंगळवेढा अठ्ठ्याण्णव पूर्णांक अकरा, मोहोळ सत्त्याण्णव पूर्णांक चोपन्न, पंढरपूर पंच्याण्णव पूर्णांक चार, सोलापूर शहर उत्तर व दक्षिण चौऱ्याण्णव पूर्णांक पंचावन्न, सांगोला सत्त्याण्णव पूर्णांक सदोतीस यांचा समावेश आहे.
चोवीसमध्ये.
जी इयत्ता दहावीची परीक्षा झालेली होती त्याच्यामध्ये जिल्ह्यामध्ये एकूण पस्तीस हजार पाचशे पंधरा मुलं आणि तीस हजार एकशे छप्पन्न मुली असे एकूण पासष्ट हजार सहाशे एकाहत्तर विद्यार्थ्यांनी ही परीक्षा दिलेली होती. त्यापैकी तेहतीस हजार तीनशे पंधरा मुलं आणि एकोणतीस हजार दोनशे सदोतीस मुली असे एकूण बासष्ट हजार पाचशे बावन्न विद्यार्थी उत्तीर्ण झालेला आहे. आपण जर टक्केवारी पाहिली तर मुलांचं प्रमाण आहे त्र्याण्णव पॉईंट आठ टक्के आणि मुलींचं प्रमाण आहे शहाण्णव पॉईंट पंच्याण्णव आणि एकूण जिल्ह्याचा निकाल लागलेला आहे पंच्याण्णव पॉईंट पंचवीस टक्के. त्यांमध्ये खाजगीरित्या बसलेले विद्यार्थी होते एकूण आठशे एकसष्ट मुलं आणि मुली मिळून आणि त्यापैकी सातशे एकोणीस विद्यार्थी उत्तीर्ण झालेले आहेत. त्याचा निकाल आहे त्र्याऐंशी पॉईंट पन्नास टक्के.
पुनर्परीक्षार्थी.
नाही येतो डाटा. तालुकावाईज जर विचार केला आपण तर स-, सर्वाधिक निकाल हा मंगळवेढा तालुक्याचा दिसून येतोय, तो आहे अठ्ठ्याण्णव पॉईंट अकरा टक्के आणि त्या सिक्वेन्समध्ये सर्वाधिक कमी म्हणाल तर सोलापूर दक्षिण आणि उत्तर तो आहे चौऱ्याण्णव पॉईंट पंचावन्न टक्के. परंतु एकंदरीत जर बघितलं तर निकाल हा समाधानकारक आहे आणि सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचं शिक्षण विभाग माध्यमिक जिल्हा परिषद सोलापूरच्या वतीनं हार्दिक अभिनंदन.
शहराच्या लगत असलेल्या होटगी येथील टिकेकरवाडी येथे वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसात घरांवरील पत्रे उडाले, विद्युत पोल, झाडं उन्मळून पडल्याने ग्रामस्थांचे मोठे नुकसान झाल्याचे दिसून आले. सोलापूर शहराच्या लगत असलेल्या होटगी येथील टिकेकरवाडी येथे वादळी वाऱ्यासह पाऊस झाला. यामुळे जुने झाड उन्मळून पडली असून गावातील घरावरील पत्रे उडून गेली आहेत, तर काही घरांवर झाड पडल्याने घरांची पडझड झाली आहे. तर विजेचे खांब तारा तुटून पडल्याने वीज पुरवठाही खंडित झाला आहे. ऐन उन्हाच्या गरमीत अवकाळी पावसाच्या थंडाव्यामुळे नागरिकात समाधान व्यक्त केले जात असले तरी टिकेकरवाडी येथील नागरिकांना मोठा फटका बसला असून लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. अचानक पडलेल्या पावसामुळे ग्रामस्थांचे मोठे नुकसान झाल्याचे चित्र दिसून आले. सोलापूर शहराला अवकाळी पावसाने झोडपल्यानंतर शहरातील विविध ठिकाणी झाडे तुटून पडले आहेत, तर सोलापूर बस स्थानकावर पाणी साचल्याचे दिसून आले. उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्याने प्रवाशांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढत आहे. यातच रेल्वे प्रशासनाकडून ब्लॉक घेण्यात आल्याने सोलापूरकरांची महत्त्वाची रेल्वे गाडी ही पुण्यापर्यंतच धावणार आहे. यामुळे प्रवाशांची होणारी गैरसोय लक्षात घेऊन एस टी प्रशासनाने पुणे आणि मुंबई मार्गावर जादा गाड्या सोडण्याचे नियोजन केले आहे. यामुळे या मार्गावरील नियोजित मुंबईतील गाड्यांचे आरक्षण वाढल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली.
मध्य रेल्वेतील छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरील फलाट क्रमांक दहा व अकराचे विस्तारीकरण करण्यात येणार आहे. शिवाय प्री नॉन इंटरलॉकिंगही करण्यात येणार आहे. यासाठी मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. हे काम सतरा मे ते जवळपास दोन जूनपर्यंत असल्याने विभागातील अनेक गाड्या रद्द व काही गाड्यांच्या थांब्यात बदल करण्यात आले आहे. यात वंदे भारत गाडी एक आणि दोन जून रोजी रद्द, तर सिद्धेश्वर एक्सप्रेस एकतीस मे आणि एक जून रोजी पुणेपर्यंतच धावणार आहे. यामुळे या दोन्ही दिवशी प्रवाशांची तारांबळ होऊ नये यासाठी प्रवाशांच्या संख्येनुसार जादा गाड्या सोडण्यात येणार आहे. यासाठी काही गाड्या जादा असणार असल्याची माहिती सहाय्यक आगार व्यवस्थापक जाधव यांनी दिली आहे. पुण्याला दररोज जवळपास पंधरापेक्षा जास्त गाड्या सोडण्यात येतात. या गाड्यांना प्रवाशांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो. सोलापुरातून मुंबई आणि पुण्याला जाणाऱ्या प्रवाशांची संख्या वाढत आहे. यामुळे प्रवासी प्रथम रेल्वेला प्राधान्य देतात, पण या गाड्यांचे आरक्षण न मिळाल्यास प्रवासी हे एसटीकडे वळतात. यामुळे एसटीचे प्रवासी गेल्या अनेक दिवसांपासून वाढले आहेत. गेल्या काही दिवसांपासून सोलापूर मुंबई स्लीपर गाडी साडेनऊ वाजण्याच्या सुमारास सोडण्यात येते. या गाडीला सुरुवातीपासूनच चांगला प्रतिसाद मिळत आहे. अशातच आता रेल्वे गाड्यांचे वेळापत्रक रद्द कोलमडल्याने अनेक प्रवासी एसटीकडे वळाले आहेत. या गाड्यांचे आरक्षण फुल्ल असल्याचे पाहायला मिळत आहे. अकरावीच्या प्रवेशाचे वेळापत्रक जाहीर करण्यात आले असून अठ्ठावीस मे ते बारा जुलैपर्यंत प्रवेशाच्या चार फेऱ्यांद्वारे प्रवेश प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. तर पंधरा जुलैपासून अकरावीचे वर्ग सुरू होणार आहे. दहावीचा निकाल जाहीर झाल्याच्या दुसऱ्याच दिवसांपासून इयत्ता अकरावीच्या प्रवेश प्रक्रियेला सुरुवात होईल. माध्यमिक शिक्षणाधिकाऱ्यांनी अकरावी प्रवेशाचे वेळापत्रक जाहीर केले असून तिसऱ्या फेरीनंतर विशेष प्रवेश फेरी होईल आणि पंधरा जुलैपासून अकरावीच्या विद्यार्थ्यांचे नियमित वर्ग सुरू होतील असे त्यांनी सर्व प्राचार्यांना कळविले आहे. अकरावी प्रवेशाच्या अनुषंगाने शिक्षणाधिकाऱ्यांनी सर्व महाविद्यालयांकडून शाखानिहाय प्रवेश क्षमतेची माहिती मागवली आहे. जिल्ह्यातील सर्व उच्च माध्यमिक विद्यालये तथा कनिष्ठ महाविद्यालयांनी शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये यू डायस प्लसमधील माहिती तीस सप्टेंबरपर्यंत अद्ययावत करून घ्यावे. मंजूर प्रवेश क्षमता, प्रवेशित विद्यार्थी, सरलवरील विद्यार्थ्यांची माहिती विचारात घेऊनच राज्य मंडळ इयत्ता बारावीच्या परीक्षेचे अर्ज स्वीकारणार आहे. या सूचनांप्रमाणे कार्यवाही न करणाऱ्या महाविद्यालयांवर कडक कारवाई होईल असा इशारा माध्यमिक शिक्षणाधिकारी सचिन जगताप यांनी दिला आहे. दरम्यान दरवर्षी इयत्ता बारावीतील विद्यार्थी विविध कारणास्तव महाविद्यालय बदलून देण्याची मागणी करतात, पण आता कनिष्ठ महाविद्यालयाला मंजूर जागांच्या मर्यादेत व जागा उपलब्धतेनुसार बारावीत महाविद्यालय बदलून देण्याची कार्यवाही महाविद्यालय स्तरावरूनच होईल असेही त्यांनी स्पष्ट केले आहे. प्रवेश अर्ज विक्री व अर्ज स्वीकृती अठ्ठावीस मे ते आठ जून, प्रवेश अर्जाची छाननी दहा ते पंधरा जूनपर्यंत, पहिली गुणवत्ता यादी अठरा जून, प्रथम गुणवत्ता यादीनुसार प्रवेश अठरा ते पंचवीस जूनपर्यंत, दुसरी गुणवत्ता यादी सत्तावीस जून, तिसरी गुणवत्ता यादी पाच जुलै, विशेष फेरी नऊ ते बारा जुलैपर्यंत असणार आहे.
जिल्ह्यातील काही खाजगी क्लास चालक तथा संस्था चालक हे विद्यार्थी व पालकांना विविध प्रलोभने दाखवून इयत्ता अकरावीसाठी प्रवेश निश्चित करीत आहेत. पण विद्यार्थी व पालकांनी शाळेत प्रवेश निश्चित करण्यापूर्वी त्या शाळेची मान्यता, शैक्षणिक व भौतिक सुविधा, अध्यापक व अध्यापनाचे वर्ग, अध्यापनाचे विषय, प्रवेश क्षमता पाहावे. क्षमतेपेक्षा अधिक विद्यार्थ्यांना प्रवेश दिल्यास जास्त झालेल्या विद्यार्थ्यांना इयत्ता बारावीच्या परीक्षेला बसता येणार नाही, असे माध्यमिक शिक्षणाधिकारी सचिन जगताप यांनी स्पष्ट केले आहे. शासनाच्या मार्फत दिली जाणारी मोफत पाठ्यपुस्तके शहरातील महापालिकेच्या वितरण केंद्रामध्ये दाखल झाले असून तीस मे रोजी पुस्तकांचे वितरण बीटप्रमाणे करण्यात येणार असल्याची माहिती यावेळी समग्र शिक्षा अभियानाचे रियाज अत्तार यांनी दिली. सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने समग्र शिक्षा अभियान अंतर्गत चालू शैक्षणिक वर्षासाठी शासनाच्या मार्फत दिली जाणारी मोफत पाठ्यपुस्तके सोलापुरातील महानगरपालिकेच्या वितरण केंद्रामध्ये दाखल झाले असून तीस मे रोजी पुस्तकांचे बीटप्रमाणे वितरण करण्यात येणार असल्याची माहिती यावेळी समग्र शिक्षा अभियानाचे रियाज अत्तार यांनी दिली. दरम्यान यामध्ये पाठ्यपुस्तके मागणी प्रतिसंख्या दोन लाख ब्याण्णव हजार नऊशे दोन इतकी देण्यात आली होती. त्यापैकी पाठ्यपुस्तके प्राप्त प्रतिसंख्या दोन लाख एक्क्याण्णव हजार एकशे बासष्ट तर पाठ्यपुस्तके अप्राप्त प्रतिसंख्या एक हजार सातशे चाळीस इतकी असून एकूण पाठ्यपुस्तके प्राप्त टक्केवारी ही नव्याण्णव पूर्णांक चाळीस टक्के आहे. तेलुगू माध्यमाची पुस्तके अद्याप दाखल झाली नसून शाळा सुरू होण्याअगोदर ती पुस्तके देखील प्राप्त होतील. महापालिकेच्या शिक्षण मंडळाअंतर्गत येणाऱ्या शहरातील विविध महापालिकेच्या शाळा आणि महापालिका अंतर्गत असणाऱ्या खाजगी अनुदानित आणि विना अनुदानित शाळांच्या सुमारे सत्तर हजार विद्यार्थ्यांचा यात समावेश आहे. शाळा सुरू होण्यापूर्वी मोफत पाठ्यपुस्तके विद्यार्थ्यांना वितरित केली जातील असे नियोजन केले असल्याची माहिती रियाज अत्तार यांनी दिली आहे. इयत्ता पहिली ते आठवीपर्यंतचे सर्व पाठ्यपुस्तके केंद्रामध्ये दाखल झाली असून तीस मे रोजी महापालिकेच्या विविध शाळांना इयत्ता पहिली ते आठवीपर्यंतचे सर्व पाठ्यपुस्तके केंद्रामध्ये दाखल झाली असून तीस मे रोजी महापालिकेच्या विविध शाळांना सर्वप्रथम पुस्तके वितरित करण्यात येणार आहेत. त्यानंतर खाजगी अनुदानित शाळांना देखील पुस्तके दिली जाणार आहेत. मागील वर्षीपासून एकाच पाठ्यपुस्तकात सर्व विषयांचा समावेश करण्यात आला असून भाग एक, भाग दोन, भाग तीन, भाग चार अशी एकत्रित केलेली पाठ्यपुस्तके इयत्ता पहिलीपासून ते आठवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना दिली जाणार आहेत.
नमस्कार. सोलापूर महानगरपालिका अंतर्गत सालाबादप्रमाणे मोफत पाठ्यपुस्तक योजनेची अंमलबजावणी होत आहे. तर यावर्षी आपण तीनशे सत्तावीस शाळांना पाठ्यपुस्तक वाटप करणार आहोत. त्यामध्ये सत्तर हजार जवळपास विद्यार्थी आहेत. तर या सा सत्तर हजार विद्यार्थ्यांकरता आपण पाठ्यपुस्तकांची मागणी दोन लाख ब्याण्णव हजार नऊशे दोन केलेला आहोत. त्यापैकी दोन लाख एक्क्याण्णव हजार एकशे बासष्ट पाठ्यपुस्तक आपल्या पाठ्यपुस्तक केंद्रामध्ये प्राप्त झालेले आहेत. जवळपास नव्याण्णव पॉईंट चव्वेचाळीस टक्के पुस्तके मिळालेले आहेत. तर ह्या मिळालेल्या पाठ्यपुस्तकानुसार दिनांक तीस तारखेपासून पाठ्यपुस्तक वाटपाचे नियोजन करण्यात येणार आहे.
साधारणतः किती विषयाची पुस्तकं आहेत वर्गांचे?
साधारणतः बघा, आपल्याकडे सहा न सहा माध्यमांची पाठ्यपुस्तकाची आपण मागणी केलेली आहोत. मराठी माध्यम, उर्दू, कन्नड, तेलुगू, हिंदी, इंग्रजी तसेच सेमी इंग्रजी, सेमी मराठी माध्यमांच्या पुस्तकांची मागणी आपण या ठिकाणी केलेली आहोत.
यामध्ये महापालिका शाळा आणि खाजगी शाळांचा समावेश कोणत्या शाळांचा?
हो, पात्र शाळा, महानगरपालिकेच्या शाळा असतील आणि खाजगी अनुदानित, अंशतः अनुदानित शाळांचा यामध्ये समावेश आहे.
प्रवाशांची होणारी गैरसोय टाळण्यासाठी एस टी प्रशासनाने पुणे आणि मुंबई मार्गावर जादा गाड्या सोडण्याचे नियोजन केले आहे. त्यामुळे एकतीस मे आणि एक जूनला एस टीवर भार असणार आहे. उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्याने प्रवाशांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढत आहे. यातच रेल्वे प्रशासनाकडून ब्लॉक घेण्यात आल्याने सोलापूरकरांची महत्त्वाची रेल्वे गाडी ही पुण्यापर्यंतच धावणार आहे. यामुळे प्रवाशांची होणारी गैरसोय लक्षात घेऊन एस टी प्रशासनाने पुणे आणि मुंबई मार्गावर जादा गाड्या सोडण्याचे नियोजन केले आहे. यामुळे या मार्गावरील नियोजित मुंबईतील गाड्यांचे आरक्षण वाढल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली. मध्य रेल्वेतील छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरील फलाट क्रमांक दहा व अकराचे विस्तारीकरण करण्यात येणार आहे. शिवाय प्री नॉन इंटरलॉकिंगही करण्यात येणार आहे. यासाठी मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. हे काम सतरा मे ते जवळपास दोन जूनपर्यंत असल्याने विभागातील अनेक गाड्या रद्द व काही गाड्यांच्या थांब्यात बदल करण्यात आले आहे. यात वंदे भारत गाडी एक आणि दोन जून रोजी रद्द, तर सिद्धेश्वर एक्सप्रेस एकतीस मे आणि एक जून रोजी पुणेपर्यंतच धावणार आहे. यामुळे या दोन्ही दिवशी प्रवाशांची तारांबळ होऊ नये यासाठी प्रवाशांच्या संख्येनुसार जादा गाड्या सोडण्यात येणार आहे. यासाठी काही गाड्या जादा असणार असल्याची माहिती सहाय्यक आगार व्यवस्थापक जाधव यांनी दिली आहे. पुण्याला दररोज जवळपास पंधरापेक्षा जास्त गाड्या सोडण्यात येतात. या गाड्यांना प्रवाशांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो. सोलापुरातून मुंबई आणि पुण्याला जाणाऱ्या प्रवाशांची संख्या वाढत आहे. यामुळे प्रवासी प्रथम रेल्वेला प्राधान्य देतात, पण या गाड्यांचे आरक्षण न मिळाल्यास प्रवासी हे एसटीकडे वळतात. यामुळे एसटीचे प्रवासी गेल्या अनेक दिवसांपासून वाढले आहेत. गेल्या काही दिवसांपासून सोलापूर मुंबई स्लीपर गाडी साडेनऊ वाजण्याच्या सुमारास सोडण्यात येते. या गाडीला सुरुवातीपासूनच चांगला प्रतिसाद मिळत आहे. अशातच आता रेल्वे गाड्यांचे वेळापत्रक रद्द कोलमडल्याने अनेक प्रवासी एसटीकडे वळाले आहेत. या गाड्यांचे आरक्षण फुल असल्याचे पाहायला मिळत आहे. सोलापूर शहरातील अवकाळी पावसाने नुकसान झालेल्या नुकसानग्रस्त भागाची आमदार सुभाष देशमुख यांनी पाहणी करत तात्काळ मदतीचे आश्वासन दिले. सोलापूर शहरात रविवारी सायंकाळी वादळी वाऱ्यासह जोरदार अवकाळी पाऊस बरसला. शहरातील आसरा, गजानन नगर परिसरात गारांचा पाऊस झाला. दरम्यान या वादळी वाऱ्यामुळे या भागातील अनेक घरांचे नुकसान झाले. सोमवारी सकाळी या नुकसानग्रस्त भागाची आमदार सुभाष देशमुख यांनी पाहणी केली. या भागाचे पंचनामे करण्याचे आदेश त्यांनी प्रशासनाला दिले. वादळी वारा आणि पावसामुळे शंकरनगर, टिकेकरवाडी, गजानन नगर येथील घरावरची अनेकांची पत्रे उडून गेली. तसेच झाडे घरावर पडून घरांचे तसेच घरातील संसारोपयोगी साहित्यांचे नुकसान झाले. आमदार सुभाष देशमुख यांनी या नुकसानग्रस्तांची भेट घेत तेथील नुकसानीची पाहणी केली. यावेळी तेथील नागरिकांनी आमदार सुभाष देशमुख यांच्याकडे नुकसान भरपाईची मागणी केली. यावेळी आमदार सुभाष देशमुख यांनी लवकरात लवकर मदत मिळवून देऊ असे आश्वासन नुकसानग्रस्तांना दिले.
दरम्यान रविवारी झालेल्या पावसामुळे अनेक लोकांची घरे पडली होती. त्यामुळे सोमवारी सकाळी संपूर्ण दिवसभर नागरिक चिंतेत होते. आमदार सुभाष देशमुख यांनी त्यांची भेट घेतली. तसेच अन्नपूर्णा योजनेमार्फत ज्या लोकांचे घरे पडली आहेत अशा लोकांना लोकमंगल अन्नपूर्णामधून जेवणाचे डबे देण्याची व्यवस्था केली. खोटा विवाह करून देऊन एका कुटुंबाची सुमारे सव्वा तीन लाख रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी ठकसेनी टोळीच्या सहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मोहोळ तालुक्यात धक्कादायक प्रकार समोर आला आहे. विवाहयोग्य वधूच्या शोधात असलेल्या वराचा विवाह करून देतो अशी थाप मारत ठकसेनी टोळीनं खोटा विवाह करून देऊन एका कुटुंबाची तीन लाख एकवीस हजार रुपयांची फसवणूक केली. ही धक्का देणारी घटना मोहोळ तालुक्यात एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात घडली आहे. ही टोळी तो कित्ता गिरवत आणखी एका कुटुंबाला चुना लावण्याच्या प्रयत्नात असताना त्यांना पोलिसांनी कळवून शनिवारी पंचवीस मे रोजी फसलेल्या कुटुंबानं मोहोळ पोलिसांच्या स्वाधीन केलंय. या फसवणूक प्रकरणी सहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेची पार्श्वभूमी अशी की मोहोळ तालुक्यातील सचिन नावाचा तरुण कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीत वायरमन म्हणून काम करीत आहे. त्याच्या विवाह विचार करून ते कुटुंबीय त्यास वधू शोधत होते. तो तिशीकडे वाटचाल करीत असूनही त्याचे लग्न जमत नव्हते. त्यामुळे त्याच्या भावानं मावस भावाकडे एखादं स्थळ बघण्यास सांगितलं होतं. त्याने लग्न जमविणारा नांदेड जिल्ह्यातील एजंट गंगाधर लाडबा ढेरे, राहणार कोळेगाव, तालुका भोकर याचा संपर्क नंबर दिला. त्यांनी यास संपर्क साधल्यावर त्यानं मुलगी उपलब्ध आहे, परंतु तिच्याबरोबर लग्न जमले तर तुम्हाला रोख रक्कम दोन लाख पन्नास हजार रुपये आणि गाडी भाड्यापोटी रक्कम रुपये अकरा हजार रुपये असे एकूण दोन लाख एकसष्ट हजार रुपये द्यावे लागतील अशी अट घालून त्यांनी मोबाईल व्हॉट्सअपवर मुलीचे फोटो पाठवून दिले. इथूनच लग्नासाठी काय पण या नाट्यास प्रारंभ झाला. वधूच्या शोधात असलेल्या घरातील सर्वांनी चर्चा करून मुलगी पसंत आहे असे सांगून ते त्यांना अटीनुसार ठरलेली रक्कम देण्यास तयार झाले. त्याप्रमाणे दोन एप्रिल दोन हजार चोवीस रोजी मुलगी विशाखा व तिचा भाऊ शैलेश, मावशी म्हणून निर्मला, महिला एजंट लता पदक व त्यांचे सोबत अनोळखी दोन महिला हे सर्वजण चारचाकी गाडी करून विवाहोत्सुक मुलाच्या गावी दुपारी आले. त्यांनी मुलाचा विशाखा श्रीकृष्ण छापानी, राहणार नया अकोला असा परिचय दिला. त्यानंतर बोहल्यावर चढण्याची घाई असलेल्या नवऱ्या मुलाच्या घरी नातेवाईक व घरातील लोकांची बैठक झाली. त्यांना ठरल्याप्रमाणे रोख रक्कम देण्याचे व तसेच त्याच दिवशी लग्न करण्याचे ठरले. त्याप्रमाणे दोन एप्रिल रोजी महिला एजंट लता पदक हिचे सांगण्यावरून तिच्या फोन पेवर वेगवेगळ्या अकाउंट नंबरवरून दोन लाख एक्केचाळीस हजार रुपयांची रक्कम वधू पक्षाला दिली. अटीप्रमाणे ठरलेली रक्कम मिळाल्यावरच त्यांनी त्याच दिवशी दोन एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा तीस वाजताचे सुमारास मौजे देगाव येथे नवरा मुलाच्या राहते घरी घरगुती पद्धतीने लग्न पार पडले. त्यानंतर पाहुणचार झाल्यानंतर तिचे सोबत आलेले नातेवाईक रात्री विशाखाला सासरी सोडून परतीच्या वाटेला लागले.
दहा एप्रिल रोजी विशाखा हिचे कथित भाऊजी शैलेश यांनी त्यांचे घरी हळदी कुंकवाचा कार्यक्रम असून विशाखाला घेऊन या व लगेच कार्यक्रम संपल्यावर परत माघारी घेऊन जा असं म्हटले. तिचे सासरे घरच्या लक्ष्मी विशाखाला सोबत घेऊन तेरा एप्रिल रोजी रात्री सोलापूर येथून खुराणा ट्रॅव्हल्सने बसून दुसऱ्या दिवशी सकाळी नागपूर हायवेवर उतरले. त्यावेळी तिथे विशाखाचा भाऊजी शैलेश हा आला होता. त्याने त्या दोघांना रिक्षा करून अकोला बस स्टँडवर नेले. तेथे स्टँडवर विशाखा ही वडिलांना मला बाथरूमला जायचे आहे असे सांगून तेथून निघून गेली. त्यावेळी तिचा भाऊजी शैलेश हा आपल्याला घरी जाण्यासाठी बाहेर गाडी येणार आहे, ती आली का बघून येतो म्हणून गेला. तो परत आलाच नाही. सून विशाखाचा अकोला स्टँड परिसरात व आजूबाजूला शोध घेतला, परंतु तीही मिळून आली नाही. आपली फसवणूक झाली असल्याचे लक्षात आल्यावर आठवड्याच्या सासऱ्यानं गाव गाठलं. नववधू विशाखा घरातून जाताना तिच्या अंगावर सोन्याचे दागिने, फुले, झुबे व मंगळसूत्र असे दोन्ही मिळून एक तोळा सोने व चांदीचे पैंजण सत्तर ग्रॅम, पायातील जोडवी वीस ग्रॅम असे दागिने, एकूण किंमत त्रेपन्न हजार रुपयांचे व घरात ठेवलेली रोख रक्कम सत्तावीस हजार रुपये घेऊन गेल्याचे स्पष्ट झालंय. त्या महिलांचा आम्ही आज पळत शोध घेतला, परंतु त्यांच्याबाबत काही माहिती मिळाली नाही. अगर त्या मिळून आल्या नाहीत. भोसले परिवाराची फसवणूक केलेल्या महिला मोहोळ तालुक्यातील पेनूर येथील नक्षत्र मंगल कार्यालय येथे उत्तर सोलापूर तालुक्यातील कोंडीच्या भोसलेला चुना लावण्याच्या प्रयत्नात असल्याचे अगोदर फसलेले भोसले परिवारानं नक्षत्र मंगल कार्यालयात धडक मारली. तिथं ती टोळी असल्याचे दृष्टीस येताच हा प्रकार शनिवारी पंचवीस मे रोजी पोलिसांना कळवून त्यांना पोलीस ताब्यात घेण्यात आले. त्यानंतर भोसलेंनी दाखल केलेल्या फिर्यादीनुसार मोहोळ पोलिसांनी विशाखा श्रीकृष्ण छापानी राहणार नया अकोला अमरावती, तिचा भाऊजी शैलेश, पूर्ण नाव पत्ता माहीत नाही, मावशी निर्मला बाविस्कर राहणार उल्हासनगर, महिला एजंट लता पदक राहणार राजुरा संभाजीनगर, पिंकी अशोक ढवळे राहणार उल्हासनगर आणि लता धनराज चव्हाण राहणार डोंबिवली जिल्हा ठाणे यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला. पोलीस हवालदार सातशे नऊ आदलिंगे या गुन्ह्याचा अधिक तपास करीत आहेत. सोयगाव नॅशनल मराठी विद्यालयाचा निकाल सत्त्याण्णव टक्के लागला असून निकालाची उज्ज्वल परंपरा यावर्षीही कायम राखली आहे. सोयगाव दिनांक सत्तावीस छत्रपती संभाजीनगर माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा दोन हजार चोवीस मध्ये स्थानिक सोयगाव नॅशनल मराठी विद्यालयाने निकालाची उज्ज्वल परंपरा यावर्षीही कायम राखली आहे. विद्यालयाचा एकूण निकाल सत्त्याण्णव टक्के लागला असून प्रथम कुमारी शुभांगी योगेश काळे अठ्ठ्याऐंशी पूर्णांक साठ टक्के, द्वितीय कुमारी साक्षी नारायण राठोड चौऱ्याऐंशी टक्के, तृतीय पूनम पदम चव्हाण सत्याहत्तर पूर्णांक ऐंशी टक्के. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे संस्थेचे अध्यक्ष अब्दुल सत्तार, मंत्री पणन अल्पसंख्याक विकास औकाफ महाराष्ट्र राज्य, सचिव अब्दुल समीर, नॅशनल सूतगिरणीचे संचालक अब्दुल आमोर, संस्थेचे प्रशासकीय अधिकारी रईस खान, मुख्याध्यापक अमजद पठाण, शेख बबलू, पोपटराव साखरे, भाऊसाहेब सिरसाट, पंकजकुमार साखरे, निलेश बावस्कर, विजय पाटील, भगवान पाटील, ज्ञानेश्वर पांडव, नितीन पाटील, संतोष पिसे, कदीर देशमुख, इम्रान पठाण, शेख जाकीर, रामेश्वर चौधरी आदींनी अभिनंदन केले व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
तुळजापूर तालुक्यातील अणदूर येथील श्री श्री गुरुकुल या शाळेचा दहावी शालांत परीक्षेचा निकाल शंभर टक्के लागला आहे. तुळजापूर तालुक्यातील अणदूर येथील श्री श्री गुरुकुल या शाळेचा दहावी शालांत परीक्षेचा निकाल शंभर टक्के लागला आहे. एकूण तेहतीस विद्यार्थ्यांपैकी चौदा विद्यार्थी नव्वद टक्केपेक्षा अधिक गुण तर बारा विद्यार्थी ऐंशी टक्केपेक्षा अधिक गुण घेऊन उत्तीर्ण झाले आहेत. या शाळेने सलग पाचव्या वर्षी शंभर टक्के निकालाची परंपरा कायम राखली आहे. समृद्धी सिद्धाराम पाटील अठ्ठ्याण्णव गुण घेऊन शाळेत प्रथम, संस्कृती सोमनाथ जळकोटे सत्त्याण्णव द्वितीय, तेजस दीपक घोडके शहाण्णव पूर्णांक ऐंशी टक्के तृतीय क्रमांक मिळवला आहे. तर सुष्मिता सुधीर राठोड शहाण्णव पूर्णांक वीस टक्के, ईशान स्वप्नील काळे शहाण्णव टक्के, अथर्व बालाजी जाधव पंच्याण्णव पूर्णांक वीस टक्के, सृष्टी संजय हंगरगे पंच्याण्णव टक्के, समर्थ मधुकर घोडके चौऱ्याण्णव पूर्णांक ऐंशी टक्के, प्राजक्ता बाळू गावडे चौऱ्याण्णव पूर्णांक साठ टक्के, रितेश संतोष सांगवे त्र्याण्णव पूर्णांक ऐंशी टक्के, शिवम आपाराव ढगे त्र्याण्णव टक्के, शिवम नागनाथ कुंभार ब्याण्णव पूर्णांक साठ टक्के, आर्यन प्रभाकर घोडके एक्क्याण्णव पूर्णांक साठ टक्के, मीनाक्षी अविनाश पाटील एक्क्याण्णव पूर्णांक वीस टक्के या विद्यार्थ्यांनी नव्वद टक्केपेक्षा अधिक गुण मिळवले आहेत. यशस्वी विद्यार्थ्यांना शिवराज भुजबळ, वर्ग शिक्षक ज्ञानेश्वर बनगर, डॉक्टर रुपाली कानडे, पुष्पा लामतुरे, भाग्यश्री गोरे, संतोष सावंत, अनुजा कुलकर्णी यांचे मार्गदर्शन लाभले आहे. यश संपादन केलेल्या सर्व विद्यार्थी व पालकांचे संस्थेचे संस्थापक अध्यक्ष doctor Jitendra Kanade, doctor Rupali Kanade, doctor Nagnath Kumbhar, Laxman Nare, Shivraj Bhujbal, Aboli Waghmare, Gayatri More, Khadkale morning group, eight pharma group यांनी अभिनंदन केले आहे. परांडा येथे काल पाचच्या सुमारास तुफान वारा व थोडा पाऊस पडल्यामुळे शहरासह तालुक्यातील बहुतेक ठिकाणी घरावरील पत्रे व रस्त्यावरील झाडे कोसळून पडली आहेत. परांडा येथे काल पाचच्या सुमारास तुफान वारे व थोडा पाऊस पडल्याने शहरासह तालुक्यातील बहुतेक ठिकाणी घरावरील पत्रे व रस्त्यावरील झाडे कोसळून खाली पडली. रविवारी हा परांडा शहराचा बाजार आठवडा बाजाराचा दिवस असतो. अनेक व्यापारी ऊन पाऊस बचाव करण्यासाठी पाल मारून आपला व्यवसाय करतात, पण अचानक आलेल्या पावसामुळे व वाऱ्याने ते पाल उडून गेले व त्यांच्या मालाचे थोड्याफार प्रमाणात नुकसान झाले. तर भाजी विक्रेते, शेतकरी यांचा तर भाजीपाला पाण्यावर तरंगत वाहून गेला. तर काल संध्याकाळी पाचच्या सुमारास गेलेली वीज आज सकाळपर्यंत न आल्याने संपूर्ण परांडा शहर व तालुका रात्रभर अंधारात होते. नंतर दुसऱ्या दिवशी वीज पुरवठा सुरळीत झाला नाही. तसेच परांडा शहरात पाण्याची तीव्र टंचाई निर्माण झाली आहे. अनियमित वीज पुरवठा व सततच्या वाऱ्यामुळे विजे खांब पडण्याचे प्रमाणात वाढ झाली आहे. सतत खंडित वीज पुरवठ्यामुळे नागरिक हैराण झाले आहेत. वीज मंडळाचा गलथान कारभाराला तालुक्यातील जनता वैतागून गेली आहे. बातमीपत्राच्या शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. दहावी बोर्ड परीक्षेच्या निकालात कोकण विभाग राज्यात अव्वल. सोलापूर जिल्ह्याचा लागला पंच्याण्णव पूर्णांक पंचवीस टक्के निकाल. झेडपी शिक्षणाधिकाऱ्यांची माहिती. सोलापूर शहर जिल्ह्यास अवकाळी पावसाने झोडपले. शहरातील घरांवर झाडे पडून झाले अतोनात नुकसान, तर शेतात केळीच्या बागा झाल्या उद्ध्वस्त. सरकारने तात्काळ पंचनामा करण्याची केली जातीये मागणी.
शासकीय योजनेतील मोफत पाठ्यपुस्तके महापालिकेच्या वितरण केंद्रामध्ये दाखल. सुमारे पावणे तीन लाख पुस्तकांचे तीस मे रोजी शालेय स्तरावर होणार वितरण. आणि सोलापुरात सिनेस्टाईल पद्धतीने नववधूने केली सासरची फसवणूक. लग्नाचा खोटा बनाव करून लाटले सव्वा तीन लाखांचा मुद्देमाल. ठकसेनी टोळीच्या सहा जणांविरुद्ध झाला गुन्हा दाखल. या बातम्यांसह इथेच थांबूयात. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.